पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कर्तृत्व आणि कारकिर्दीवर आधारित Modi's Mission या बर्जिस देसाई लिखित पुस्तकाचं प्रकाशन आज राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राजभवनात झालं. ज्येष्ठ वकील आणि पत्रकार म्हणून नावाजलेल्या बर्जिस देसाई यांनी या पुस्तकातून राष्ट्र उभारणीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विचार आणि त्यासाठी गेली पंचवीस वर्ष त्यांनी केलेले अविरत प्रयत्न आणि कष्ट याचं वर्णन केलं आहे.
ज्येष्ठ वकील आणि पत्रकार म्हणून नावाजलेल्या बर्जिस देसाई यांनी Modi's Mission या पुस्तकातून राष्ट्र उभारणीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विचार आणि त्यासाठी गेली पंचवीस वर्ष त्यांनी अविरत केलेले प्रयत्न आणि कष्ट यांचं वर्णन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राष्ट्र उभारणीसाठी ईश्वराकडून असामान्य शक्तीचं देणं लाभलं आहे, असं राज्यपाल आचार्य देवव्रत या कार्यक्रमात म्हणाले. असामान्य व्यक्ती सरळ धोपट मार्गानं चालत नाही, तो नवा मार्ग बनवतो आणि त्या मार्गावरून लोकांनाही घेऊन जातो. हे काम मोदींनी केलं आहे, असं राज्यपाल म्हणाले.
जो जन्म लेने और मृत्यु के बीच के काल को मानवता की भलाई के लिए, विश्व के कल्याण के लिए, लोगों के उपकार के लिए समर्पित कर देते हैं. मैं समझता हूं इस देश का और हम सब का परम सौभाग्य है, आज हम किसी व्यक्ति विशेष के लिए इन लोगों ने शब्द बोले हों ऐसा नहीं है, अपितु मोदी जी ने अपने जीवन में जिन आदर्शों की स्थापना की है और किस पृष्ठभूमि से निकल करके की है, इस पर एकांत में बैठकर विचार किया जाए तो ये सामान्य मानव के वश की बात नहीं है.
मोदी यांनी आपल्या आयुष्यात असे अनेक निर्णय घेतले जे सर्वसामान्य माणसाला अशक्य वाटत होते. मात्र राष्ट्रसेवेचा ध्यास घेतल्यानं त्यांना अशी अचाट कार्य करता आली, याचे दाखले आपल्याला सतत मिळतात, असं राज्यपाल म्हणाले. हे पुस्तक एका विधिज्ञानं लिहिलं आहे आणि विधिज्ञ पुराव्याशिवाय बोलत नाही. तसंच पत्रकाराचा पिंड चिकित्सेचा असतो, त्यामुळे हे पुस्तक विशेष महत्त्वाचं ठरतं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. एखादी व्यक्ती कशी घडते, त्याची मूल्य कशी विकसित होतात, हे या पुस्तकातून मांडलं आहे, असं ते म्हणाले. मोदींवर त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासून मोठी टीका झाली, मात्र त्याकडे लक्ष न देता त्यांनी संस्थात्मक उभारणी केली, असं फडणवीस म्हणाले.
क्रिटिक्स किस प्रकार से मोदी जी को क्रिटिसाइज करते गए और मोदी जी उनकी ओर देखे बिना, अनडिटर्ड, किसी भी प्रकार से उसका असर अपने ऊपर न होने देते हुए अपने कार्य को संपन्न करते गए. ये भी हम सबने देखा है और उसी को हमारे सामने लाने का प्रयास किया. और ये करते हुए इंस्टीट्यूशंस को कैसे मोदी जी ने बिल्ड किया.
कोणत्याही राष्ट्राची चेतना मूलगामी आधारस्तंभावर टिकून असते हे जाणून भारताची चेतना जागृत ठेवणारी कामं मोदींनी आपल्या कारकिर्दीत केली असं फडणवीस म्हणाले. गेल्या अकरा वर्षात देशात अचाट कामं करून आमूलाग्र परिवर्तन मोदींनी घडवलं असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. अत्यंत निष्कलंक पंतप्रधान भारताला लाभला. गेल्या अकरा वर्षात भ्रष्टाचाराचा एकही आरोप त्यांच्यावर नाही. हे पुस्तक म्हणजे केवळ चरित्र नाही तर विचारांची कहाणी आहे असंही शिंदे म्हणाले. भारताला लाभलेल्या या हिऱ्यानं कोट्यवधींचं जीवन उजळून टाकलं असं शिंदे म्हणाले.
ये पूरी दुनिया में जो हमारा डंका देश के नाम का बज रहा है, ये सिर्फ और सिर्फ मोदी जी के नेतृत्व की कमाल है, उनका करिश्मा है. उन्होंने किसानों के जीवन में भी बदलाव लाया. पच्चीस करोड़ भारतवासियों को गरीबी से बाहर निकालने का काम किया है. इस किताब में उनके संघर्ष और त्याग की सत्य कथा पढ़ते समय मोदी जी की दो पंक्तियां मुझे याद आई है. उन्होंने कहा है, वो जितने अंधेरे लाएंगे मैं उतने उजाले लाऊंगा. जो जितने वो जितने अंधेरे लाएंगे मैं उतने उजाले लाऊंगा. वो जितनी रातें बढ़ाएंगे मैं उतने सूरज उगाऊंगा, मैं उतने सूरज उगाऊंगा. वो कितना भी कोई भी आरोप करे उनके ऊपर, मोदी जी आरोप का जवाब आरोप से नहीं देते, काम से देते.
नरेंद्र मोदी म्हणजे आधुनिक भारतातलं महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे असं लेखक बर्जिस देसाई यावेळी म्हणाले. गेल्या अकरा वर्षात मोदींनी घेतलेल्या विविध निर्णयांचा त्यांनी आपल्या भाषणात आढावा घेतला. अभिनेता सोहेल सेठ यांनी प्रास्ताविक करताना नरेंद्र मोदी यांनी केवळ निस्वार्थ सेवाच नाही तर विकास केंद्री ध्यास घेऊन राष्ट्राला अभिमान वाटेल असं कर्तृत्व गाजवलं असं मनोगत व्यक्त केलं.
राज्यपाल.